सुजाताबाई, कशी होती पाणीपुरी?
सांगू का तुम्हाला कशी होती?
मला लय भूक लागली वाणी झाले बरं का.
हम्म.
आज काही तर नाही का असं लाईट लाईट खावंसं वाटतं, लाईट लाईट.
लाईट लाईट मग काय खाण्यासारखं?
मुरमुरे मुरमुरे.
फरसन मुरमुरे ना?
हा.
नाही रे, पण फरसन मुरमुरे.
लईच लाईट म्हणजे मुरमुरे फुगत येत, नंतर पाणी पिलं ना मुरमुरे फुगत येत पोट.
हम्म.
लाईट मग तुम्हाला काय असं
मॅगी बिगी.
नको.
मॅगी बी
मॅगी नको का?
असं काही चटक मटक पाहिजे नाही का आपण.
कुरकुरे कुरकुरे.
कच्ची दाबेली.
अरे नाही नाही, पाव कुठं?
नको. काय रे मग असं काय खाण्यासारखं बा?
मग
हलक हल पाणीपुरी
हा, पाणीपुरी.
पाणीपुरी.
होय, पाणीपुरी भारी.
मस्त ना, आवडते ना?
बस का विषय का?
तुम्हाला खायची का पाणीपुरी?
मला तर लय आवडते. हा, कुठं?
चला आपण जाऊ खायला.
नक्की
आपण नाही, आम्ही पण येणार दोघं, आम्हाला पण खायची पाणीपुरी.
आम्ही पण मग हा भरू ना करू ना, तर काय नसेल
पैसे आहे खिशात?
हा
तर गंटन तो आहे राव.
ते ना पाणीपुरी आणि ते
बिल द्यावं लागेल.
हा
तिखट आणि गोड आहे ना मिक्स केलं.
मला तर तोंडालाच पाणी यायला लागलं. चला पटकन जाऊ
हा ना राव.
हम्म.
आपण.
मला नंतर ना ते शेवट शेवट.
चला चला चला.
माझ्या तोंडाला पाणी आलंय, मला पण न्या ना पाणीपुरी खायला.
बाळू भाऊ, तू घरी जा, जाताना वीस रुपये श्रीखंड ने, बायकोला पुऱ्या करायला लावून श्रीखंड पुरी खा जा.
हा हा
हा.
वीस रुपयाचं श्रीखंड.
हा.
हा
अहो तुम्ही कसे दिसणार आमच्या बरोबर म्हातारे माणूस पाणीपुरी खायला?
हा. मग
मी पॅन्ट शर्ट घालून येतो ना.
नाही नाही.
हे पिकलेलं दिसतं ना तसं बाई चाललं, त्याच्यामुळे तुम्ही घरी जा.
तुम्हाला न्यायचंच नाही मला, नका नेऊ.
नाही, जा बाळू भाऊ, पळ.
मग
आपला मी श्रीखंड खाईन आणि पुऱ्या खाईन.
हा जा खा जा.
हा.
एका पाणीपुरी इथे पाच पोरं येते त्यात बाबा भाऊ हा?
मग
हा, म्हणजे एक एक खायची का आपण?
मग
बरं चला आपण येऊ खायला.
चला
चला चला चला चला.
चला लवकर लवकर लवकर.
चला पाणीपुरी आणि मी ती कोरडी पापडी बी लागते बरं का
हा
हा.
मला. हा ना.
हम्म.
गंठन भाऊजी, तुम्ही काय का नाही खाल्ली हो पाणीपुरी?
हा
मी दोन तीन दिवसापूर्वीच ती पाणीपुरी खाल्ली होती.
हा
हा.
मला त्याचा रिझल्ट म्हणजे पराक्रम कळाला, त्याच्यामुळे आपण ठरवले पाणीपुरी खायचीच नाही.
हा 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 हा.
हा का?
रो आपण
तुम्हाला त्याचा रिझल्ट पराक्रम का कळावा म्हणून मी स्वखर्चाने तुम्हाला पाणीपुरी खाऊ घातली.
अच्छा.
काय मग बघ गंठन लय दिलदार माणूस हा.
लय उदार झाला आज काय पोटभर खाल्ले रे मित्र पाणीपुरी हा?
एक नंबर पाणीपुरी होती राव. हा
विषय का दिलदार यान.
हा, बरोबर आहे तुझंच खरं आहे. ठीक आहे नाही?
हा नाही मग ते मी नुसतं असं जे पिलं ना प्लेटने पाणी नाही का अजून
हा
मला वाटतं मी जरा जास्तच खाल्ले.
तिखट मुळे जरा असं जरा हे होतं का असं आगा कसं नाही गडबडल्यासारखं व्हायला लागलं तिखट.
हा.
कमल्या, मला असं काय वाटतं रे, बाटलीचं बुच्चन जरा ढिल्ल झालंय.
हा. अरे आपल्या धरणाची भिंत म्हणजे अजून काय फार काय टिकन असं वाटत नाही.
हा रो
माझं काय होतं मला माहिती नाही, मी चालले.
हा ओ बाई आओ पहिले येते.
कमल्या, ऐक ना कमल्या, मी काय म्हणतो
हो.
कमल्या, मी काय म्हणतो लवकर टॉयलेट बघ राव तू.
हा. अरे चल लवकर काहीतरी पाणी बिणी बाबा, पाणी नसेल ना तर दगड घे पण चल प्रेम आहे.
ए, मी काय म्हणतो टॉयलेट बघण्यापेक्षा आपण काय करू, ते झाडू सगळं बघ करतोय. हा
हा ना, मला तर असं वाटत नाही फार काय आपल्या धराशी दरवाजे आता टिकते नाही रे.
नाही टिकणार, भिंत आडवी जरी घातली तरी भिंत फुटून जाईल कमल्या.
अयो अयो घंट्या, अरे कोणती पाणीपुरी खाऊ घातली तू?
अरे दोन दिवसापूर्वी मी खाल्ली होती, मला असाच त्रास झाला, म्हणलं बघावं तुम्हाला होतो काय.
अहो, तुझ्या नाही, थांब रे.
आम्हाला होतो का? अरे जे-
तुला येणार रे. अयो.
ये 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 ना, या या या.
अरे याला अयो.
या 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 चला.
अरे घंट्या, अयो.
नको वळवळ करू. एक काम कर, आडू सध्या कुठेतरी. तू इकडे जा, इकडे जा तू.
अयो.
बाबू.
हो सुजाताबाई, कुठे निघले एवढ्या लगबगीनं?
ओ चेअरमन, मला थांबू नका.
थांबा ना जरा. काय होईल थांबवलं तर?
थांबवलं तर लय घोळ होईल.
अहो कसला घोळ होईल? अहो एकदम छान न्यूज आहे तुमच्या. अहो ब्रेकिंग न्यूज आहे, ब्रेकिंग न्यूज.
अहो चेअरमन, ब्रेकिंग न्यूज सोडा, इथं ब्रेक फेल व्हायला बसलं.
म्हणजे काय ऍक्सिडेंट वगैरे झाला का काय?
झाला तर नाही होऊ शकतो.
होऊ शकतो.
हा
अहो चेअरमन चेअरमन असल्यावर घाबरायचं नाही. किती मोठा ऍक्सिडेंट झाला तुमच्याकडून तर पूर्ण भरपाई चेअरमन देऊ शकतो.
अहो चेअरमन तसं नाही, पण तुम्ही माझा पिच्छा सोडा.
असं कसं पिच्चा सोडा? मी काय म्हणतोय, तुमच्यासाठी एवढी मोठी संधी आणली मी आणि तुम्ही म्हणता पिच्चा सोडा. अहो तुमच्या अशा बोलण्याने इथं चेअरमनच्या काळजाला भोकं पडले फार.
अहो चेअरमन, समजून घेऊन घ्या ना तुम्ही.
आता काय समजून घ्यायचंय सुजाताबाई?
जा राव तुम्ही, जा बरं इथून.
मला काय म्हणायचं सुजाताबाई, तुमच्या आयुष्यात कुणी आलंय का दुसरं?
कोणी आलं नाही चेअरमन, आली आहे.
आलीये म्हणजे बाई तुम्ही पण?
अहो विषय तसा नाही चेअरमन, पण मला आता सोडा नाही तर ती सुटल.
चेअरमन सोडा ती सुटन म्हणजे चेअरमनला तुम्ही एकदम हाकलून देऊ राहिले आणि ती सुटन म्हणजे ती व्यक्ती माझ्यापेक्षाही तुम्हाला जीवाभावाची झाली, म्हणजे चेअरमन पेक्षाही जवळची झाली. सुजाताबाई, हम जानते थे तुम कहीं और के मुसाफिर हो, हमारा शहर तो यूं ही रास्ते में आ गया.
चेअरमन जा राव तुम्ही, जा बरं.
तेरे गलियों में ना रखेंगे कदम आज के बाद.
सुजाताबाई, कशी होती पाणीपुरी?
सांगू का तुम्हाला कशी होती?
ये दुनिया ये महफिल तेरे काम की नहीं. हो सरपंच, अहो काय इथं बसले?
का रे बसले बाबा.
चला तुम्हाला एक गंमत दाखवतो.
गंमत कॉमेडी इकले आपल्या धमाल प्रोडक्शन सारखी.
हा, अहो लय कॉमेडी. हा नुसते लोक हसू हसू येडे होते.
असं अगो बाबो, असं झालंय.
चला.
आगा का लय राडा झाला गाड्या. चला चला, लय दिवसांनी चेअरमनची मजा बघायला मिळत.
अयो, हम्म, आता तर आहे ना सहनच व्हायना प्रेम्या. बाटली बाटली बिटली बघ, बाटली तरी.
अरे अरे कुठं चालले?
आ.
बसा बरं तुम्ही, बसा.
ओ शेरमान, नको
का
तुम्ही जा, आम्ही येतो.
नको, आम्हाला नाही बसायचं, तुम्ही जा.
अरे आज झालंय तरी काय सगळ्यांना, मला सगळेच नाही म्हणते. मी काय एवढं वाईट आहे का रे मी? आज कोणी बी मला म्हणतोय नको चेअरमन, मला सगळे हाडतुडच करू राहिलेत आज.
तुम्ही जा ना चेअरमन, आम्ही आलो.
नाही नाही नाही, आज चला आपल्याला बसायचंय आज.
नाही ऐका ना, आम्हाला पण
अहो आम्हाला पण बसायचंच आहे, आम्ही पण बसायला शोधतोय.
अरे मग मी बसतो ना तुमच्या सोबत, चला ना. आज मला आहे ना सगळं टेन्शन बाहेर काढून टाकायचंय.
चेअरमन
अहो आमचं बसण्याचा तो प्रकार वेगळा आहे.
मला सगळे प्रकार माहिती आहे, तुम्ही बसा गाडीवर, चला आपण.
नको ना चेअरमन, ऐकत जा ना.
अहो
आहो अरे तू बस बस लवकर गाडीवर, चल चल लवकर.
ऐका ना
बस. आयो चला.
चेअरमन.
ओ, बाबो, अयो आता आता का आता काय खरं नाही चेअरमन.
बघा ना चेअरमन, हो खड्डे बिड्डे बघा ना चेअरमन.
अयो
अरे अरे आज दिसतंय काय म्हणजे आजच चेअरमनचे डोळे उघडलेत, सगळ्यांचं कळलंय मला कोणाच्या पोटात काय आहे आणि कोणाच्या
सगळं दिसतंय तुम्हाला.
अयो आमचं पण कळलं,
बाहेर काय आहे. अरे तुमचं बी काय, सुजाताबाईच्या सुद्धा कळलं तिच्या पोटात, सुजाताबाईच्या पोटात काय आहे आणि बाहेर काय आहे.
म्हणजे कमल्या सुजाताबाई पण रस्त्यातच.
आमच्या पोटात
रस्त्यातच रस्त्यातच सगळं काय झालं ते रस्त्यातच झालंय. आता सगळा विषय संपलाय, सगळा रस्त्यावरच घडलंय.
अगं बाबो अयो आ.
अयो कमल्या बुच्चांचा टाकलं रे,
अरे जरून थांब थांब, थोडं कंट्रोल कर.
नाही धरू शकत, लय प्रेशर हे.
काय झालंय काय झालंय?
आ,
कसला बुच्चन म्हणतोय त्यो?
आ, थ्रेड थ्रेड गेले कामातून.
अरे तुझे थ्रेड खराब झाले का?
बुच्चन ढिल्ल झालंय, थ्रेड कामातून गेले काय? आणि हे वास कसला येतोय? उत्तर खाली, उत्तर खाली, हे वास कसला येतोय?
अयो
अयो, नाही कळायचं.
अय, अरे वास कसला सोडलाय तुम्ही?
ई.
अयो कमल्या उतरलोय ना.
उतरा उतरा खाली, उतर खाली. ए हॅलो, अयो अरे कसला वास ये, कसला वास यो?
अयो
पाणीपुरी
पाणीपुरी, पाणीपुरी.
चिंच पाणी.
अरे सुजाताबाईला बी लय पाणीपुरी आवडायची रे, पण आता काय आहे, गेले ते दिवस, राहिल्या ते आठवणी. पण प्रेम आहे, यो वासच कडून येतोय घाण एवढा. ए अयो ए
विचार करू नाही. कमल्या चल इथून.
ए अरे तुम्ही घाण, अयो घाण केली सगळी गाडी भरली.
अयो.
ए प्रियम्या त्या आईला थांब आता. अरे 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 आज कोणता दिवस पाहिला यो? गा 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 गा. अरे हे उतरून गेले तरी अजून वास कसला येतोय? काय झालंय काय नेमकं? आयला शर्ट भरिलाय बरं काही नाही, त्यामुळेच म्हणलं आता इथं पाणी आहे का? हा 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 इथं पाणी दिसते, शर्ट तरी धुवा लागन. इथं अशा याच्यात कसं जावं आता? शर्ट धुवा लागन. त्याला प्रेमेने कमल्याने का शिकली इकडे, स्वतः तर स्वतः भरले आणि मला बी भरून ठेवलं.
थोडं दिसतंय आता ते शर्टच काढला का.
चेअरमन साहेब काय चाललंय?
हा आता काय करता सरपंच, आता या आमच्या कार्यकर्त्यांनी केला पराक्रम. गाडीवर घेतले होते कमल्यान प्रेम्या, त्यांनी झाले जुलाब, त्यांनी माझा बी शर्ट भरावलाय. आता असं उघडं काय दुकानात जाऊन दुसरा शर्ट घेता येईना, आणि घरी गेले तर अशा वासाने चेअरमन बाई घरात घेणार नाही, त्यामुळे इथं वड्याला पाणी आहे, धुतो आता शर्ट आणि काय आहे.
धुवा धुवा चांगलं व्यवस्थित साबण लावून धुवा.
हा ना, आता काय इकडून उतरतो जरा.
पाहिलं का मंडळी, याच्यासाठी ना तुम्ही बाहेरचे उघड्यावरचे पदार्थ खाणं टाळा.
हा.
पावसा पाण्याचे दिवस आहेत म्हणून म्हणलं,
आणि हे पावसा पाण्याचे दिवस आहे, त्याच्यामुळे पाणी उकळून प्या आणि शक्यतो स्वच्छ पाणी प्या.
नाही तर मग हे असं होत.